मूर्ती डोंगर पाटील आणि महाजन मावशी आणि जमलेले वडील मंडळी, जमलेल्या माता भगिनी आणि मित्र मित्र कार्यशाळा जर साडेचारला बंद होती तर एक घंटा दोन घंटे अगोदर ठेवायला पाहिजे. आणि डेपोच्या वतीने एक त्या माणसाने एक पंचवीस वर्षे गेवराई डेपोला एक सेवा केली. आणि लहान लेकरू असो, म्हातारा असो किंवा कोणी असो, वडला समान असो, तरी आपले आई वडील हे समजून किती गाडी भरली असली तर टपावर बसायची वेळ आली तरी घेणारा माणूस आणि सेवा देणारा माणूस. आमच्या खडकीकर मॅडमने सांगितलं की मला मावशी मिळाली. अहो ते मावशी म्हणजे जगातलं एक पहिलं आहे, माय मारावर मावशीवर राव, आईपेक्षाही मावशीवर जास्त प्रेम दिलं. खडकीकर मॅडमचं विशेष अभिनंदन की मावशीचा दर्जा महाजन मॅडमला दिला. एकोणनव्वद मध्ये पहिली जॉईनिंग त्यांची गेवराई, त्याच्यानंतर मध्ये वर्ष दोन कार्यशाळेचा तुमचा किरकोळ अनुभव असेल, पण मी लागल्यापासून बत्तीस वर्ष नोकरी मी गेवराई डेपोत केली आणि डोंगर पाटलासारखा प्रत्येकाला समजून सांगणार आणि प्रत्येकाला वावऱ्याले प्रपंच मार्गावर आणणारा हा पहिला माणूस पाहिला की त्यानं वायाला चाललेले माणसं रस्त्यावर आणले. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक सांगतो, नोकरी करताना तर प्रवासी सोडत नाही, पण टूम असला तर चार ट्रकवाल्याला भीक मागून टायर बदलणारा डोंगर पाटील. आपली तर हीच पद्धत आहे. संयोजकाला एक नम्र विनंती, बळच का होईना टाइम दिला, एक मिनिटाचा दिला, भरपूर झाला. विशेष तुमचे आभार संयोजकाचे की बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. आणि दोन्ही सत्कार मूर्तीला पुढील आयुष्याच्या निरोगी आयुष्य मिळो एवढी जन्मा.
आणि रायबान साहेब, तसेच तपसे साहेब, हे सगळे अधिकारी आणि पूर्ण माझे मित्र गेवराईहून आलेले, बीडहून आलेले आप्तेष्ट नातेवाईक, सर्वांचा मी आभारी आहे की तुम्ही येऊन माझा आज भव्य सत्कार केला. एक आनंद झाला की मी सुखासुखी पार पडलो. दुसरं दुःख होतंय की उद्या एस टी संघ आपलं नातं संपणार आहे, परंतु शेवटी कुठं ना कुठं हे थांबावंच लागतं. केलेली सेवा ही इमानीद्वारे केली तर याचाच मला थोडं मोठेपणा वाटतो. आणि जे तुम्ही मला सगळ्यांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला, माझा सत्कार केला, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. आता जे आपली कंपनी आहे गेवराई, बीड, पाहुणे, मला थोडा वेळ लागणार आहे. यांनी ड्रेस आणलेला आहे, मला मंडळीला कपडे वगैरे आणलेले आहेत, तर ते थोडं घालून एक मी दहा मिनिटात गेटवर येईल, तर कुणी जाऊन जाऊ नका, जास्तीत जास्त पलीकडे हॉटेलवर थांबा, मी दहाच मिनिटात येतो बाहेर, नंतर आपण पुढचं बघू आणि ठीक आहे.